जय महाराष्ट्राची एक विशेष बातमी पाहूया. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सुरू केलेलं टॅरिफ वॉरचं संकट आणखी गहिरं होत चाललंय. ट्रम्प यांनी भारतावर पंचवीस टक्के आयात कर लावण्याची घोषणा केली होती आणि भारताला रशियाशी व्यापार करण्यासंबंधात दंडाची भीती दाखवली होती. पण अमेरिकेच्या या दोन्ही मुद्द्यांवर भारतानं ठोस उत्तर दिलंय आणि त्यानंतर संतापलेल्या ट्रम्प यांनी भारतावर पन्नास टक्के टॅरिफ लावण्याची घोषणा केली आहे. ट्रम्प यांच्या या घोषणेनं बाजारावर परिणाम झालाय. पाहूयात हा विशेष रिपोर्ट.
भारतातून अमेरिकेत निर्यात होणाऱ्या वस्तूंवर अमेरिका आता तब्बल पन्नास टक्के कर आकारणार आहे. ही घोषणा केली आहे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी.
India says that the U S imports uh, Russian uranium, chemicals, fertilizers, while criticizing uh, their energy imports. Your response to that, sir?
I don't know anything about it. I'd have to check, but we'll get back to you on that. Yeah, please.
मागच्याच आठवड्यात ट्रम्प यांनी भारतातून अमेरिकेत आयात होणाऱ्या वस्तूंवर पंचवीस टक्के कर लादण्याची घोषणा केली होती. पण भारतानं रशियासोबत जो तेल व्यापार सुरू ठेवलाय त्यावर दंड लावण्याचीही घोषणा केली होती. भारत रशियाकडून तेल खरेदी करतो आणि त्यामुळं रशियाला युक्रेन विरोधातील युद्ध लढायला ताकद मिळते आणि म्हणून भारतावर दंड आकारण्यात येईल असं ट्रम्प यांनी म्हटलं होतं. त्यावर भारताच्या परराष्ट्र खात्यानं एक पत्रक काढलं आणि अमेरिका आणि रशिया यांच्यात होणाऱ्या व्यापाराची आकडेवारी जाहीर केली. त्यावर संतापलेल्या ट्रम्प यांनी काल थेट पन्नास टक्के आयात कराची घोषणा केली. पण भारतानं ट्रम्प यांच्या दडपशाहीसमोर झुकणार नाही हे स्पष्ट केलंय.
हमारे लिए अपने किसानों का हित सर्वोच्च प्राथमिकता है. भारत अपने किसानों के, पशुपालकों के और मछुआरे भाई बहनों के हितों के साथ कभी भी समझौता नहीं करेगा.
डोनाल्ड ट्रम्प यांच्या या घोषणेनंतर आज भारतीय बाजारामध्येही मोठी पडझड दिसली. भारतावरील कर सत्तावीस ऑगस्ट पासून लागू होतील अशी घोषणा करण्यात आली आहे. त्यामुळे मधल्या काळात भारत आणि अमेरिका व्यापार करारावर चर्चा होण्याची शक्यता आहे. पंचवीस ऑगस्ट पासून दोन्ही देशांच्या प्रतिनिधींमध्ये अधिकृतपणे चर्चा सुरू होतील. भारत आणि अमेरिकेच्या व्यापार कराराचे भारताच्या कृषी आणि दुग्ध उत्पादन क्षेत्रावर मोठे परिणाम होणार आहेत आणि म्हणूनच अमेरिकेच्या दबावाला सहज बळी पडणं भारताला परवडणारं नाहीये. Bureau report, Jai Maharashtra.